रवा लाडू करायला घाबरताय का? कमी तुपामध्ये दोन ते तीन महिने टिकणारे अतिशय मऊसूद आणि पाकातले रवा लाडूची रेसिपी बघणार आहोत. रवा लाडूमध्ये असा एक सिक्रेट पदार्थ घाला की रवा लाडू हे चवीला पेढ्यासारखे लागतील. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
इथे मी दोन वाटी रवा घेतला आहे आणि वजनी माप याचं चारशे ग्रॅम एवढा आहे आणि बारीक नंबरचा रवा घेतला आहे. पूर्ण झिरो नंबर असतो तशा पद्धतीचा रवा घेतला आहे. आणि इथे दोनशे ग्रॅम तूप घेतलं आहे, साजूक तूप घेतलं आहे इथे मी. तर इथे मी गॅस पेटवला आहे आणि इथे गॅस पूर्ण असा लो ठेवला आहे. सुरुवातीला आपण दोन चमचे तूप घालून घेणार आहोत कढईमध्ये. तूप जरा छान मेल्ट होऊन द्यायचं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण दोन्ही वाटीतले रवा पूर्ण आपण यामध्ये पातेलात घालून घेणार आहोत आणि पूर्ण गॅस लो असा ठेवून मंद आचेवर रवा आपण भाजून घेणार आहोत. सुरुवातीला इथे मी दोनच चमचे तुपाचा वापर केला आहे. तर आपला रवा थोडासा छान फुलला आहे. इथे बघू शकता अगदी पाच ते सहा मिनिटं झाली आहेत मंद आचेवर आणि थोडासा रवा आपला छान फुलला आहे आणि ते छान कोमट असं गरम झालं आहे. तर इथे आपण कमी तुपातच आज लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर तूप आपल्याला लागेल तसंच वापरायचं आहे. तर आता आपला रवा थोडासा कोमट गरम झाला आहे, म्हणजे हात लावलं की लगेच जाणवतो रवा आपला हलकासा कोमट गरम झाला आहे. तर आपण याच कोमट रव्यामध्ये आणखीन एक चमचा तूप घालून घेतला आहे. असेच आपल्याला गॅस पूर्ण मंद आचेवर रवा पूर्ण असा छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला रवा छान फुलत नाही, त्याला एक रंग असा येत नाही, हलकासा गुलाबी रंगाला येऊपर्यंत रवा आपला छान भाजून घ्यायचा आहे. साधारण इथे तीन ते चार चमचे एवढे तूप मी इथे वापरले आहेत. आणखीन दोन चमचे एवढे तूप राहिले आहे शिल्लक. तर रवा इथे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत थंड होण्यासाठी. तर इथे दोन वाटीसाठी इथे मी दीड वाटी साखर घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दोन वाटीसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला कमी गोड हवं असेल तर एक वाटीसुद्धा साखर वापरू शकता. तर इथे दीड वाटीसाठी मी एक वाटी पाण्याचा वापर केला आहे आणि आपल्याला एक तारी छान पाक तयार करून घ्यायचा आहे. पाकामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालायचा आहे जेणेकरून आपला पाक घट्ट होणार नाही. तर तो सिक्रेट पदार्थ म्हणजे एक चमचा तूप. इथे तूप आपण या पाकामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे आपलं पाक आहे ते अजिबात घट्ट न होता एक तारी पाक शेवटपर्यंत छान टिकून राहतो. तर इथे बघू शकता एक तारी पाक तयार झाला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हाताला माझ्या चिकटपणा येतोय.
तर इथे आपला एक तारी पाक तयार झाला आहे. तर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे गॅस बंद करून घेतला आहे आणि आपला पाक तयार झाला आहे. तर इथे मी दीड चमचा वेलची पावडर घालून घेत आहे. पाक थोडंसं कोमट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर इथे रवा आपला गार झाला आहे. लाडूला पेढ्यासारखी चव येण्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम मिल्क पावडर घालून घेतली आहे. लाडूला मिल्क पावडर घातल्यामुळे लाडूला अतिशय खव्याप्रमाणे चव येते आणि खायलाही ते खूप चविष्ट आणि टेस्टी असे लाडू लागतात. तर इथे आपला पाकसुद्धा रेडी झाला आहे आणि पाक आपला कोमट झाला आहे आणि पाक आपण हे पूर्ण रव्याच्या सारणात घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला हा पाक पातळ असा दिसत असेल ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, पण साधारण पाच मिनिटानंतर झाकण लावून ठेवायचं आहे. आपला जे साखरेचा पाक आहे ते पूर्ण पाक या रव्यामध्ये छान शोषून घेतं. तर इथे मी पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण लावून रव्याचं सारण सेट होण्यासाठी ठेवून देते. तर इथे बघू शकता अगदी रवा आपला छान फुलला आहे आणि पूर्ण आपलं जे साखरेचा पाक आहे तो रव्यामध्ये छान मिक्स झाला आहे. तर इथे बघू शकता आपला छान आता आपण याचे लाडू तयार करून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची टिप्स मी इथे तुम्हाला सांगते, जर साखरेचा पाक आपला बिघडला असेल तर आपण तयार करून घेतलेला साखरेचा जो आपण पाक घालून घेतला होता तेच सारण आपण मिक्सरला फिरवायचं आहे एक ते दोन मिनिटांसाठी. तर आपलं हे जे सारण आहे ते आणखीन छान पातळ होईल आणि छान आपले मऊसूद दाणेदार लाडू तयार होतात. जर साखरेचा पाक बिघडला तर घाबरून न जाता अशा पद्धतीने तुम्ही मिक्सरला फिरवून लाडू दाणेदार करून घेऊ शकता. तर इथे बघू शकता अगदी मऊसूद आणि छान आपले लाडू गरगरीत छान असे गोल तयार झाले आहेत. आता मुलांच्या लहान मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि त्यांना मधून असं भूक सतत लागत असते, तर तुम्ही अशा प्रकारचे लाडू त्यांच्यासाठी नक्की ट्राय करून बघा. मुले बाहेरचं खाणंही विसरतील. तर त्यांच्या छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीचे रवा लाडू नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट देखील नक्की करा. तर अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला एकूण एक लाडू छान गोल असा झाला आहे. तर रव्याच्या लाडूला रंगही फार छान आला आहे. तर इथे बघू शकता अजिबात लालसर असा रंग रव्याच्या लाडूला आला नाही, जसा आपला मार्केटमध्ये मिळतो तशा पद्धतीचा इथे लाडू तयार झाला आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे हे पाकातले रवा लाडू तयार झाले आहेत आणि हे लाडू अतिशय सुंदर चवीला लागतात. अगदी दाणेदार आणि मऊसूद लाडू झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही.
हाताने अगदी पटकन तुटले जातात. अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमी तुपात इथे रवा लाडू तयार केले आहेत. लहान मुलांच्या छोटे भुकेसाठी अशा पद्धतीचे लाडू नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील नक्की करा. आज आपण लहान मुलांच्या छोटे भुकेसाठी रवा न भाजता, रव्याचा पाक न करता दोन प्रकारे लाडूची रेसिपी बघणार आहोत. एक म्हणजे गुळाची आणि एक म्हणजे साखरेची, अशा दोन पद्धतीचे इथे लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. एका मोठ्या भांड्याने इथे मी जाड रवा घेतला आहे.
लाडू आपण आज दोन प्रकाराचे करणार आहोत, एक म्हणजे गुळाचे आणि एक म्हणजे साखरेचे.
हवं तर तुम्ही बारीक रवाही घेऊ शकता आणि वजनी माप रव्याचे दोनशे ग्रॅम एवढा आहे.
चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जाड रवा घेतला आहे, तर तुम्ही हवं तर बारीक रवाही घेऊ शकता.
तर लाडू इथे दाणेदार होण्यासाठी इथे जाड रव्याचा वापर मी केला आहे.
लाडू दाणेदार होण्यासाठी इथे मी जाड रव्याचा वापर करत आहे.
सुरुवातीला आपण परातीमध्ये रवा घालून घेणार आहोत.
जाड रवा मी दोनशे ग्रॅम घेतला आहे आणि त्याचबरोबरीने एक वाटी दूध घेतला आहे.
दोनशे ग्रॅम रवा घेतला आहे, तर इथे एक वाटी मी दूध घेतलं आहे.
जर जाड न रवा नको असेल तर तुम्ही बारीक जाड रवा मिक्सरमधनं फिरवून त्याला बारीकही करू शकता.
आपण दुधाने, पाणी न वापरता दुधानेच आपण रवा मळून घेणार आहोत.
तर आपण यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून दुधामध्ये ह्याला
दूध साधारण इथे मी अडीचशे ग्रॅम एवढं घेतलं आहे. आणि आता आपण रव्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून आपण दूध घालून घेणार आहोत. एक आपला छान डो तयार होतोय तोपर्यंत आपण दूध घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं पीठ कोरडं असं वाटत आहे, पण नंतर जसं जसं आपण दूध घालून मळू तसं तसं दूध रवामध्ये छान शोषून घेतं आणि त्याचा छान एक पातळसा असा डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता रव्याच्या डोसाठी इथे मला संपूर्ण एक वाटी इथे दूध मी जे घेतलं होतं ते पूर्ण दूध इथे रव्याच्या पिठामध्ये वापरलं आहे. छान रवा छान फुलून येण्यासाठी इथे साधारण पाच मिनिटं झाकण लावून पीठ सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता पाच मिनिटाने रव्याचा जो डो आहे तो मगाशी खूप पातळ असा वाटत होता, आता थोडासा घट्ट वाटतोय. तर रवा आणखीन थोडंसं रव्यामध्ये दोन ते तीन चमचे दूध घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ते छान मऊसूद डो होईल इतपत छान मळून घ्यायचं आहे. तर दुधामध्ये रवा छान मळून झाल्यानंतर पाठ्यावर आपण तेल लावून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा रव्याचे छान पीठ हाताच्या साहाय्याने छान मळून घ्यायचे आहे. जसं की व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तर आपण एका गोळ्याचे आपण इथे दोन गोळे तयार करून घेतले आहेत, जेणेकरून एक मोठी चपाती होईल इतपत असे दोन गोळे तयार करून घेतले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही दोन्ही गोळ्याला अगदी व्यवस्थित असे छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचा लांब असा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी लांब असा मी रोल तयार करून घेतला आहे आणि लिंबा एवढ्या छोट्या आकाराचे इथे मी गोळे तयार करून घेतले आहेत.
असेच आपण दुसऱ्याही डोचे छान पीठ मळून त्याचेही छान गोळे तयार करून घेणार आहोत. साधारण एका मोठ्या गोळ्यामध्ये इथे पाच ते सहा असे गोळे तयार होत आहेत आणि इथे आपण या छोट्या गोळ्यांचे एक मीडियम आकाराची पुरी लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदीच न दुमडता किंवा त्याला पीठ किंवा तेल न लावता अगदी इथे मी नुसत्या पोलपाट्यावरच ह्या पुऱ्या आपल्या छान लाटून घेत आहे. तर इथे आपल्या पुऱ्या अगदी जाडसर अशा लाटायच्या नाहीत, मध्यम आकाराच्या इथे पुऱ्या लाटून घेणार आहोत आणि किंवा जास्त पातळही अशा पुऱ्या लाटायच्या नाहीत. तर इथे बघू शकता मी तुम्हाला पुऱ्याची क्वांटिटी दाखवत आहे. अगदी जाडही नाही, अगदी पातळही नाही, मीडियम साईजच्या पुऱ्या इथे आपण लाटून घेतल्या आहे. एक काठेचा चमचा घ्यायचा आहे, त्यावर आपण काठेच्या चमच्याने पूर्ण पुऱ्याला काठेचा चमचा टोचून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि सर्व पुऱ्यांवर काटेचा चमचा टोचून घेणार आहोत. इकडे आपल्या पुऱ्या लाटून होत आहेत तोपर्यंत गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करून ठेवलं आहे आणि सर्व पुऱ्या एकाच साईजचे काटे चमच्याने टोचून घेऊन सर्व पुऱ्या रेडी करून घ्यायच्या आहेत. आणि रे पुऱ्या छान रेडी करून घेतल्यानंतरच तेलामध्ये सोडून छान असे गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पुऱ्या तळत असताना पुऱ्याचा रंग अजिबात न बदलता अगदी पांढरे शुभ्र असेच पुऱ्या राहिल्या पाहिजेत. अगदी ब्राऊन रंगाला येऊपर्यंत पुऱ्या इथे न तळता हलकेसे त्यावर गोल्डन असा रंग आल्यानंतर पुऱ्या छान खुसखुशीत होऊपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पुऱ्यांचा रंग अजिबात बदललेला नाही, अगदी छान हलकासा गोल्डन रंग आला आहे आणि पुरी तेलामध्ये अगदी कमी फुगली आहे. तर अशा पद्धतीने पुऱ्या आपण मंद आचेवर पाच ते सहा मिनिटांसाठी पुऱ्या तळून घेणार आहोत. इथे सर्व पुऱ्या तळून घेण्यासाठी मला अर्धा तास लागला आहे. आणि इथे बघू शकता एकूण एक पुऱ्या आपल्या छान अगदी व्यवस्थित रंग न बदलता मी इथे छान तळून घेतले आहेत. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तळून घेतलेल्या पुऱ्या ज्या आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये असे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि छान बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छान रव्याची बारीक अशी पूड तयार करून घेतली आहे आणि आपण एक खाली चाळणी ठेवून घेणार आहोत आणि त्या चाळणीच्या साहाय्याने आपलं छान आपलं रवा खाली पडेल अशा पद्धतीने आपण पुऱ्या आपण चाळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी खाली असं छान रवाळ असं आपलं लाडूचं इथे दाणेदार रवा छान खाली पडला आहे, अगदी मऊसूत देखील आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. आता सुरुवातीला आपण दोन भागामध्ये डिवाइड करून घेणार आहोत रवा. रव्याचं जे सारण आहे ते आधी वाटीने मोजून घ्यायचं आणि त्यानंतर आपण साखरेचं प्रमाण घेणार आहोत. तर इथे रव्याचं सारण हे दीड वाटी झालं होतं, तर मी इथे एक वाटीभर साखर घेत आहे. तर इथे साखर बारीक वाटून मिक्सरला घेतली आहे आणि ही पिठी साखर घेतली आहे. आता आपण यामध्ये ही साखर मिक्स करून घेणार आहोत. आधी संपूर्णपणे ही पिठी साखर या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता हे सुरुवातीला मिश्रण कोरडं असं वाटत आहे, तरीही याचे लाडू अतिशय छान होतात. तर इथे बघू शकता अगदी दाणेदार असं रवाळ टेक्स्चर आलं आहे. तर आपण यामध्ये एक चमचा वेलची पूड घालून घेणार आहोत. वेलची पूड घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे झालं साखरेचं सारण तयार, म्हणजे साखरेच्या लाडूसाठी हे सारण तयार झालं आहे. आता आपण गुळाचेही मी लाडू कसे करायचे तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे हेही वाटीतलं जे आपण सारण रव्याचं सारण घेतलं होतं तेही दीड वाटीचं सारण तयार आहे. तर यामध्ये आपण एक वाटी गूळ घालून घेणार आहोत. गूळ ही छान आपण रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हा थोडासा ओलसरपणा इथे गूळ घातल्यामुळे आला आहे. गुळाचंही सारण घालून इथे लाडूसाठी छान मिश्रण तयार झालं आहे. तर इथे मी एक चमचा तूप घालून घेतले आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि पिस्ता घेतले आहेत. सर्व काजू, बदाम, पिस्ता आपण तुपामध्ये छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. गॅस आपला मंद आचेवर ठेवून थोडेसे हे शेलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या सारणामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि तर थोडेसे आपण गुळाच्या सारणामध्ये जे गुळाचे लाडू तयार करून घेणार आहोत त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण साखरेच्या लाडूमध्येही घालून घेणार आहोत. तर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून ठेवले आहेत. दोन ते तीन चमचे तूप मी गरम करून घेतलं आहे आणि इथे गुळाच्या सारणामध्ये दोन ते तीन चमचे तूप घालून घेतले आहे. तर इथे बघू शकता लाडू अजिबात कोरडा असा दिसत नाही, अगदी मऊसूद आणि पटकन वळणारा इथे लाडू तयार झाला आहे. तर इथे बघू शकता लाडू दिसायलाही फार सुंदर असं दिसत आहे, रंगही फार सुंदर आला आहे लाडूला आणि अगदी गोल असा छान आपला लाडू तयार झाला आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. तर आता आपण साखरेचाही लाडू बघून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण कोणताही पाक न करता साखरेचा लाडू कशा पद्धतीने करणार आहोत. तर आपण तयार करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि दोन ते तीन चमचे जे तूप शिल्लक राहिलं होतं ते तूप आपण इथे घालून घेणार आहोत. एक चमचा इथे दूध घालून घेतलं आहे. दूध घालून घेतलं तरीही लाडू आपले छा अजिबात खराब होत नाहीत, ते अगदी व्यवस्थित छान चवीचे राहतात. तर इथे आपण सर्व लाडूमध्ये हे मिश्रण छान एकजीव करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता ह्याचा एक छान असा गोळा होईल असं पीठ मिश्रण छान तयार झालं आहे. तर इथे बघू शकता दाबून आपण लाडू वळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता लगेचच आपले वा लाडू तयार होत आले आहेत. तर अगदी सहजपणे लाडू वळले जात आहेत. हाताने प्रेस करून लाडू अगदी गोल असा करून घ्यायचा आहे हातानेच. तर इथे बघू शकता साखरेचाही लाडू इथे तयार झाला आहे. तर अशाच पद्धतीने साखर आणि गुळाचे सर्व लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तुम्हाला साखरेचे किंवा गुळाचे कोणते लाडू जास्त आवडले आहेत कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता दोन्हीही प्रकारचे लाडू तयार झाले आहेत आणि दिसायलाही दोन्हीही प्रकारचे लाडू अतिशय सुंदर असे दिसत आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला गुळाचा फोडूनही दाखवते. इथे बघू शकता मऊसूद आणि दाणेदार अतिशय चवीला पौष्टिक लाडू झाले आहेत. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे हे पेढ्यासारखे मऊसूद लाडू इथे तयार झाले आहेत. तर इथे साखरेचाही लाडू बघू शकता तुम्ही, अगदी मऊसूद असा झाला आहे. तर बघू शकता परत एकदा मोडल्यानंतर तो लगेचच जुडतो आणि लगेचच वळतो छान. लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील नक्की करा.